नमस्कार मंडळी, मी नरसिंग भोरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. मंडळी, गेल्या 2 दिवसापासून अजंठा डोंगरमाळ परिसरात ढगफुटीसारखं सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. सततच्या पावसाने सर्वत्र भीषण हाहाकार माजला आहे. शेत, रस्ते, घरे यामध्ये मोठे नुकसान झाले. या संकटात आपल्या शेतकऱ्यांना आणि मजुरांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अशाच परिस्थितीत एक हृदय पिळवून टाकणारी घटना गोंदेगाव शिवारात घडली आहे. मध्य प्रदेशातील रूपगड सिरवेल खरगोन जिल्ह्यातील नवसा नुरिया सोलंकी वय 45 हे शेतमजूर पोटाची खळगी भरण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गोंदेगाव येथे शेतमजूरसाठी आले होते. मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. 16 सप्टेंबर रोजी पहाटे पावसाच्या धारा कोसळत असतानाच अचानक वीज आकाशातून कोसळली आणि त्याच विजेचा ठोक्याने नवसा सोलंकी यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तात्काळ त्यांना पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या मागे वृद्ध आई, पत्नी, 3 मुले आणि 2 मुली असा मोठा परिवार आहे. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पाचोरा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून ती पुढे सोयगाव पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आली आहे. मंडळी, या घटनेतून आपल्याला एक मोठा संदेश मिळतो. निसर्गावर कोणाचा नियंत्रण नाही, पण आपली काळजी आपण घेणं मात्र आपल्या हातात आहे. पावसाळ्यात विशेषतः शेतात, मोकळ्या जाग्यात, झाडाखाली किंवा पाण्यात उभं राहणं टाळा. विजांचा कडकडाट सुरू असेल तर घराबाहेर पडू नका. लोखंडी साधनं, मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक वस्तू हातात घेऊन उभं राहू नका. शेतकरी बांधवांना पावसाळ्यात शेतात काम करताना हवामानाचा अंदाज तपासूनच काम करावं. आपण जपलं तर कुटुंब जपलं जाईल. निसर्गाच्या प्रकोपात आपण काळजी घेतली पाहिजे. Aarogyadoot News तर्फे दिवंगत नवसा नुरिया सोलंकी यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्याच्या कुटुंबियांना या दुःखात धैर्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी नरसिंग भोरे, Aarogyadoot News.